आणि आता हवामान. मुंबईसह विदर्भात काही ठिकाणी जोरदार पाऊस होत आहे. मुंबईत आज सकाळपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे सखल भागात पाणी साचून त्याचा फटका वाहतुकीला बसला आहे. रेल्वे वाहतुकीवरही इथे पावसाचा परिणाम दिसून आलाय. ठाणे जिल्ह्यात ठाणे, भिवंडी, कल्याण, शहापूर, मुरबाड इथे वाऱ्यासह जोरदार पाऊस होत आहे. गडचिरोली जिल्ह्यातल्या पर्लकोटा नदीच्या पुलावरून पाणी ओसंडून वाहत असल्यानं भामरागड तालुक्यातील शेकडो गावांचा संपर्क तुटलाय. अहेरी, भामरागड आणि सिरोंचा तालुक्यातल्या शाळा आणि महाविद्यालयांना आज म्हणून सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यातल्या झालेल्या मुसळधार पावसामुळे गोसेखुर्द धरणाचे 33 पैकी 21 दरवाजे उघडण्यात आलेत. यातून 2390 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातही आज सकाळपासून पाऊस पडतोय. रायगड जिल्ह्यातही गेल्या 3 दिवसापासून पाऊस सुरू असून रात्रीपासून पावसाच्या जोरदार सरी पडत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात खेड तालुक्यात जगबुडी नदीला इशारा पातळीवरून ती वाहत आहे. भारतीय हवामान खात्यानं नागपूरसह विदर्भातील जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या मुसळधार पाऊस, वादळी वारा आणि मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता वर्तवली आहे. आज रायगड, रत्नागिरी, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा या जिल्ह्याला तर पुणे आणि सातारा घाट परिसराला रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागपूर आणि वर्धा जिल्ह्यांना आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. येत्या 24 तासात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे.